विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर युवक काँग्रेस माजी अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रितसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्त केला. यावेळी त्यांचे शेकडो मोची समाजाचे विभागीय अध्यक्ष व युवक वर्ग व नागरिक उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव नरसिंग आसादे, अभ्यासू नगरसेविका वैष्णवीताई अंबादास करगुळे, माननीय माजी चेअरमॅन सिद्धराम अट्टेलुरू, उपाध्यक्ष नागनाथ कासलोलकर, काँग्रेस कार्याध्यक्ष श्री हणमंतू सायबोळू, माजी अध्यक्ष बसवराज मेहत्रे, दिनेश मेहत्रे, बाबू विटे, रवी आंबेवाले, माजी अध्यक्ष यल्लप्पा तुपदोळकर, जामुनी मोची समाजाचे लष्कर अध्यक्ष श्री करेप्पा जंगम पाचापेठ, मोची समाज अध्यक्ष सुरेश भंडारे, फॉरेस्ट अध्यक्ष शिवराम जगले, मधुकर उपलवस्ती अध्यक्ष अर्जुन साळवे, इरणावस्ती अध्यक्ष ईश्वर मेहत्रे, मोची समाज युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, विनायक ढाले, यल्लप्पा बुगले, तम्मा विटे, रवी मेहत्रे नायक, दत्तात्रय नामकर, नागू मेहत्रे, सिद्धराम करगुळे, यल्लप्पा तुपदोळकर, लक्ष्मण आसादे, मल्लूबाबा मेहत्रे, मलेश अलझेडे, उमेश मेहत्रे, तायप्पा बेरे, प्रशांत करगुळे, अजय मनलोर, सागर भंडारे, सुनील बोदलोलू, बालाजी तिवेकर, भगवान करगुळे, मल्लू सरपंच मेहत्रे, शिवरत्न जोगळेकर, दत्ता मंगासले, धमदीप जगजाप, श्रीनिवास परकीपंडला, आनंद भंडारे, सिद्धाम मेहत्रे, दत्ता करगुळे, शिवा मेहत्रे, वेदू मेहत्रे, नागेश साखरे, कृष्णा पलोलू, मारुती बेरे, बालू करगुळे, संजय गायकवाड, उमेश निलगंटी, सुभाष वाघमारे, बाबा ग्रुप अध्यक्ष जितेश मासे आदी मोची समाजातील असंख्य युवक, बाबा ग्रुप कोनापुरे चाळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगले तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
आपल्याकडे एकूण
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhawa.